नमस्कार मित्रांनो, makarand MG Vlogeवरती आपले स्वागत आहे. कोकण म्हटलं की गणपती आलेच, गणपती गौरी गणपती आलेच. तर गौरी गणपतीच्या सणामध्ये बाल्या डान्स नसेल असं कधी होणारच नाही. तर बाल्या डान्स हा झालाच पाहिजे आणि हे घेऊन आलेत आपले छोटे कलाकार. तर आहेत छोटे, म्हणजे अजून शिकत आहेत, अजून तेवढी अक्कल नाही, पण आहे त्याच्यात मोठी पण माणसं आहेत, छोटे पण कलाकार आहेत. तर ते आपल्याला दाखवतील आपली कला दाखवून. तर तुम्हाला मी दाखवतो ते त्यांची कला.
आता धरून राहा, आता धरून राहा फक्त. अजिबात हलवू नको, व्यवस्थित.
बोलल्याप्रमाणे मोठी माणसं पण असतात बाल्या डान्समध्ये. तर त्याचं कारण की छोट्या मुलांना शिकवण्यासाठी, म्हणजे गणपती आले तर गणपती असतात तर घरोघरी फक्त मग एक मनोरंजन इच्छा असते लोकांची की प्रत्येकाच्या घरी यावी. तर लहान मुलं पण जातात त्यांच्या संगती, मोठे मुलं पण असतात. तर <clears throat> असा हा आमच्याकडचा डान्स आहे. तर तुम्हाला हा डान्स कसा वाटला तर माझ्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.